नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र धडा दुसरा भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी यांचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. पर्याय Rajiv Gandhi, Shrimati Indira Gandhi, H D Deve Gowda, P V Narasimha Rao. उत्तर पर्याय क्रमांक अ, राजीव गांधी. पुढील प्रश्न दोन, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होत. Doctor Verghese Kurien, doctor Homi Bhabha, doctor M S Swaminathan, doctor Norman Borlaug. उत्तर पर्याय क्रमांक क, डॉक्टर एम एस स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. या प्रश्नामध्ये दिलेली चुकीची जोडी पर्याय क्रमांक चार आहे, चंद्रशेखर मंडळ आयोग, कारण का चंद्रशेखर देशाची आर्थिक परिस्थिती बिकट असे पाहिजे होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, पाठातील आशयाच्या साहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. पुढे तक्ता तयार करून दिलेला आहे. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत जेवढे पंतप्रधान झालेले आहेत त्यांची नावे अनुक्रमे आणि त्यांचा काळ पण दिलेला आहे. प्रधानमंत्री एक, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट, लालबहादूर शास्त्री एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, इंदिरा गांधी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्त्याहत्तर, मोरारजी देसाई एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी, चरण सिंग एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी. आता पुढील पंतप्रधान पाहू आपण सहापासून. इंदिरा गांधी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद, विश्वनाथ प्रताप सिंग एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद, चंद्रशेखर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव, पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव. त्यानंतर अकरा बारा नंबरला पाहूया आपण. अकरा एच डी देवगौडा एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव, इंदरकुमार गुजराल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार. पुस्तकामध्ये दोन हजार चारपर्यंतच उल्लेख केलेला आहे. पुढील संकल्पना स्पष्ट करा.
जागतिकीकरण. जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांनी मिळून एक बाजारपेठ निर्माण करणे होय. जागतिकीकरणामुळे आपल्या राष्ट्राशिवाय जगातील कोणत्याही देशाशी कोणालाही व्यापार करता येतो. जागतिकीकरणामुळे व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली. आर्थिक उदारीकरण घडून आले. उद्योग व्यवसायात अधिक गुंतवणूक होऊन त्यांचा विस्तार झाला. रोजगाराच्या नव्या संधी निर्माण झाल्या. जागतिकीकरणामुळे अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज व संस्कृती अशा सर्वत्र क्षेत्रात बदल घडून आला. दोन. धवल क्रांती. उत्तर, स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगाची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांची गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आणंद येथे दुग्ध प्रकल्प बोर्डावर नियुक्ती झाली. सहकाराच्या माध्यमातून व व्यावसायिक दृष्टी समोर ठेवून हा दुग्ध प्रकल्प विकसित केला गेला. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढून दूध उत्पादनात जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशात भारताची गणना होऊ लागली. डॉक्टर कुरियन यांनी दूध उत्पादन क्षेत्रात ही धवल क्रांती घडवून आणली, म्हणून त्यांना डॉक्टर कुरियन यांना जनक म्हणतात धवल क्रांतीचं. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये तीन प्रश्न दिलेले आहेत. या तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तर पाहूया. त्यातील पहिला प्रश्न, मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच टिकले. उत्तर, आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. या पक्षाने काँग्रेसचा पराभव करून एकोणीसशे सत्याहत्तर साली सत्ता हस्तगत केली. मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेल्यामुळे मोरारजी देसाई यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजे जेमतेम अठ्ठावीस महिनेच राहिले. दोन. अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले, कारण एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये खलिस्तान आंदोलन सुरू झाले. भारतीय संघराज्यातून बाहेर पडून वेगळ्या स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी पंजाबमध्ये काही गटांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पाकिस्तानने पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. पुढील प्रश्न तीन, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. उत्तर, ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाले होते. भारतीय उद्योगांचा ऱ्हास झाला होता. दारिद्र्यासह अनेक समस्यांची आव्हाने स्वतंत्र भारतासमोर होती. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची गरज होती. अनेक उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनवणे गरजेचे होते. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणून स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास साली भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
त्यातील पहिला प्रश्न, जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव साली जगात आणि भारतात पुढील महत्त्वपूर्ण घटना घडल्या. त्यातील पहिली, सोव्हिएत युनियन युनियनचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्णविराम मिळाला. पी व्ही नरसिंहराव मंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारल्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. याच काळात रामजन्मभूमीचा व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐ ऐरणीवर येऊन पुढील काळात त्याचे देशावर दीर्घ परिणाम झाले. पुढील प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्यायासह समाजवादी समाजरचना ही भारताच्या स्वातंत्र्यापासूनच भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिली आहेत. भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. नियोजनाच्या आधारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणूनच योजना आयोग निर्माण करण्यात आला आणि पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने याची यादी पूर्ण करा. भारतापुढील आव्हाने आणि बलस्थाने यामध्ये रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित पूर्ण करायच्या आहेत. उत्तर, भारतापुढील आव्हाने: भारत पाकिस्तान युद्ध, विविधतेतील एकता, दुर्बल घटकांचा विकास, सामाजिक न्यायावर न्यायावर आधारलेली समाजरचना, शेजारील राष्ट्रांची घुसखोरी व आक्रमण, अण्वस्त्र सज्जता, फुटीरतावादी सशस्त्र लष्करी ताकद.
अंडरलाईन केलेली उत्तरे आहेत. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक एक ते पाच सर्व प्रश्नांची उत्तरे पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.